गुड इव्हनिंग मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म मी किरण अंबुरे तुमचं अगदी हृदयाच्या आपण स्वागत करतो. चला, आवाज वगैरे क्लिअर आहे का रे बाळांनो? येस नाही बोलत चला. ओके बाळांनो, आवाज क्लिअर आहे का? नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. सर्वांना विनंती आहे एकदा लिंक सर्वांना शेअर करायची बाळांनो. Yes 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 yes, link सर्वांना शेअर करा. माझा आवाज क्लिअर आहे का? ओके बघा बाळांनो, इथे आपल्याला जर पाहिलं आपण तर महत्वाची गोष्ट आहे बाबा, आपला जो कार्यक्रम चालू आहे कशाचा, तर पी वाय क्यू. ओके, हा कार्यक्रम चालूच आहे. याच्यामध्ये आपण काय करतोय तर चालू घडामोडी, काय चालू घडामोडी ज्या आहेत अपडेट, हा अपडेट, ह्या चालू घडामोडी अपडेट आपण घेत आहोत. ओके, तर सर्वांना विनंती आहे बाळांनो की या ठिकाणी महत्वाचं जे पॉईंट आहेत आपण येणारे, ओके, मग येणारे काय आपल्याकडे तर वनरक्षक आहे. ओके, येणार आपल्याकडे काय रे तर पोलीस भरती आहे. बाळांनो, कुसडगाव नावाचा आपल्याकडे एस आर पी गट आहे. कोणता? S R P F. एक मिनिट हा, एकच मिनिट थांबा, मी तुम्हाला सांगतो, त्याच्यात जागा आल्या बाळांनो, एक मिनिट हा. तर आपल्याकडे जो कुसडगाव नावाचा जो हा समा राख्य राज्य एकोणीस कुसडगाव, ओके, तर टोटल जागा बाळांनो त्याच्या दोनशे त्र्याण्णव जागा डिक्लेअर झाल्या. किती? दोनशे त्र्याण्णव एस आर पीच्या. कळालं का? म्हणजे आपण म्हणतो बघा बाळांनो, गावाकडे मन आहे, काय आहे की बाबा भाऊ शुभम म्हणते कटप्पा, बरं बरं बाळा, आजी एक्सपायर झाल्यामुळे ही टकली करावं लागली आहे. बघा लक्ष द्या. तर या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे, गावाकडे एक मन आहे की बाबा मातीचा वास येत असेल तर कुठेतरी पाऊस पडत आहे असा संकेत धरला जातो. आणि त्याच गोष्टीने जर पाहिलं आपण, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे किंवा येणारी जी आपली पोलीस भरती आहे तर याचा कुठेतरी आपल्याला वास येत आहे असं म्हणू शकतो आपण, कारण की ह्या जागा डिक्लेअर होत आहेत, नवीन अपडेट येत आहे. ओके, आणि जे मुंबई पोलीस आयुक्त जे नवीन यांनी ज्यांनी पदभार स्वीकारला आहे तेही फास्ट क्विकली काम करणारे माणसं आहेत. ओके, त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे बाळांनो की तुम्ही आता पेटून उठा, अभिनय तो कभी नाही, नाही तर बस, कळलं का? नाहीतर कार्यक्रम आपला अवघड आहे बबन्या. ओके, चल लक्ष द्या. ओके, पटापट बोलत चला, सर्वांना लिंक शेअर करत चला. मला जेवढे जास्त मुलं असतील तेवढी मजा येते शिकवायला बाळांनो. ओके, बोलत चला सर्वांना. ओके, पट एकच मिनिट थांबा, एकच मिनिट. ओके, हा बोलत चला, बोलत चला, पटापट पटापट सर्वांनी बोलायचंय. ओके बाळांनो, बोलत चला रे. येस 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 येस, चला, very good very good very good. नाही तर बास बबन्या, ती दहावीला, तू दहावीला, तिला पाहुणे बघायला आले, तुझी पोलीस भरतीची ॲड पडली, बरोबर आहे, तिचं लग्न झालं, महत्वाची गोष्ट आहे, तरीही तू ह्य काय म्हणतोय मी, तर बाळा तू आणखी पोलीस भरतीच करायला, तिचं लेकरू आर्मीची तयारी, आर्मी भरती तयारीला आलं, तयारी करायला लागलं, बरोबर आहे, तरी तुझी पोलीस भरतीच चालू आहे, तर मग अवघड आहे. हा, कळालं का?
Yes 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 clear का? चला पटापटा पटापट बोलत राहायचं. ओके, क्लिअर क्लिअर. हा बघा या ठिकाणी जर पाहिलं बाळांनो आपण तर आता आपला पुढचा जो कंटेंट आहे आपण पहिले काय करूया, पाच प्रश्न कशाचे, तर या ठिकाणी चालू घडामोडी, काय चालू घडामोडीचे आपण प्रश्न घेऊया. पेन दिसत आहे का रे? बोलत चला, पेन वगैरे दिसत आहे, मी दिसत आहे का? हा येस, तवा गरम झाला पोलीस भरती येणार आहे, येणार आहे बाबण्या येणार आहे. ओके, पॉझिटिव्ह राय. येस बघा आता या ठिकाणी पहिला प्रश्न असा आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, पहिला आपल्याकडे पहिला प्रश्न बघा काय घेऊन आहोत. पहिला प्रश्न काय आहे आपल्याकडे, जर आपण पहिला प्रश्न पाहिला तर लक्ष द्या, पहिला प्रश्न पाहिला बघा काय म्हणताय ते, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर काय म्हणतोय बघा प्रश्न काय, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर राजपथावर झालेल्या परेडमध्ये अखिल भारतीय मुलींच्या तुकडीचे नेतृत्व कोणी केले आहे? बरोबर सांगा मला. कुमारी एकता कुमारी, अनुजा कुमारी, अंजली कुमारी का अंजली सातव? सांगा बरं कोणी केलेलं आहे? पटापट बोलत चला. यस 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 बोलत चला पटापट. ओके हा, खन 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 बोलत चलायचं म्हणा. Yes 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 okay, पटापट बोलत चला. कशाचं तर दिनाच्या पार्श्वभूमीवर राजपथा झाल्या परेडमध्ये कशाचं? एन सी सी आहे मला लक्ष द्या, कशाचं या ठिकाणी एन सी सी. ओके लक्ष द्या, कशाचं केलेलं आहे बाळांनो, बघा रे हे बाळांनो एन सी सी बरोबर आहे, याचं नेतृत्व केलेलं आहे. त्या मुलीचं नाव काय विचारलंय, मुलीचं नाव काय सांगा बरं पटपट. <clears throat> रेखाताईमध्ये एकता कुमारी, अगदी बरोबर आहे. काय उत्तर आहे त्याचं बाळांनो या ठिकाणी बघा लक्ष द्यायचंय, एकता कुमारी. ओके, या एकता कुमारी या आपल्या छोट्या बहिणीनं कशाचं एन सी सी कुठं झालेलं आहे तर सव्वीस जानेवारी, महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जो परेड झाला या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे, बरोबर आहे. ती जर पाहिली आपण गांधी विद्यालय, बरोबर आहे, काय विचारतोय गांधी विद्यालय, बरोबर आहे, विद्यालय जम्मू अँड काश्मीर या ठिकाणी काय तर बी एस सी, बरोबर आहे, बी एस सीचं काय करते ती अभ्यासात आहे किंवा शिकत आहे, बरोबर आहे. आणि ही कुठली आहे तर जम्मू आणि काश्मीरची महत्वाची गोष्ट आपली बहीण आहे, बरोबर आहे. आणि पहिल्यांदाच कुणीतरी काय बोलतोय म्हणून मी, पहिल्यांदाच कुणीतरी या एन सी सीचं काय केलं म्हणून या ठिकाणी तर नेतृत्व केलेलं आहे, म्हणून याचं उत्तर काय तर बाळांनो एकता कुमार याचं उत्तर आहे. यस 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 कळलं का? बोलत चला, व्हेरी गुड व्हेरी गुड. आतंकवादी म्हणाला गुड मॉर्निंग माम, ए डुकर टोंड्या गुड मॉर्निंग नाही हा, हा गुड इव्हनिंग म्हण. ओके हा, यस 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 यस.
बोला चला. तब्येत माझ्याकडे बघून काय वाटतंय तुम्हाला सांगा बरं. खूप डाऊन आहे तब्येत, हा डिहायड्रेट बॉडी झालेली आहे. उभं राहिलं की चक्कर यायला, दिवसभर झोपून राहावं लागेल. ओके, हा दिवसभर. ओके, पण तुमचं राहू नये म्हणून आपण उभा राहत आहोत, तुमचं घेतच आहोत. ओके, क्लिअर का? येस. बघा नेक्स्ट प्रश्न काय या ठिकाणी विचारलेला आहे, तर विचारलं बघा तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? काय विचारलं? आयर्लंड नावाचा देश आहे, एक छोटं बेट आहे, बरोबर आहे, इंग्लंडच्या साईडला, तर या बेटाचे ओके चप्पी का केली गणेश म्हणलाय, चप्पी छप्पी याच्यासाठी केली बाळा, आजी एक्सपायर झाली म्हणून ना. बघ लक्ष द्या. तर काय म्हणतात ते, तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? क्रिस्टियन म्युंडुएल्स, सिंथ मॅकफ्रीज, मायकल मार्टिन, वरील पैकी नाही. सांगा बरं कोणा झालेले आहे रे? पट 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 बोलत चालायचं बाळांनो. ओके, पट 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 बोलत चालायचं. येस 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 येस, पटापट बोलत चला. हा, लग्न करा पटकन, एनर्जी मिळते, वेळेवर जेवायला मिळतं. बरं बरं बरं, येस येस येस. सांगा पटापट काय विचारतोय मी. हा बाळांनो, या माणस हे हा जो आहे पंतप्रधान, हे कोण्या पक्षाचा माहिती आहे का? फियान फेल पक्षाचा आहे. कशाचा बाळांनो माहिती आहे का? तर बघा फियान फेल नावाचा पक्ष आहे. याचं महत्वाची गोष्ट काय करतात तर नेतृत्व करतात, बरोबर आहे. यांना पाहिलं तर आपण यांच्या बाजूने पंच्याण्णव मतं पडले. किती मतं? पंच्याण्णव. आणि यांच्या विरोधामध्ये शहात्तर मतं पडले होते. किती पडले होते? शहात्तर मतं पडले होते. हे अगोदर दोन हजार वीस ते महत्वाची गोष्ट दोन हजार बावीस पर्यंत कोण्या देशाचे तर आयर्लंडचे पंतप्रधान राहिले आहेत. काय याचे? आयर्लंड नावाचा जो देश आहे याचे काय राहिले होते? पंतप्रधान ते राहिलेले आहेत. ओके, तुला हे बी माहित असणं गरजेचं आहे. ओके, क्लिअर का? हा ओके, तर बोलत चला पटापट. मा यस यस रेखाताई अगदी बरोबर आहे, आमची छोटी बहीण रेखाताईचं बरोबर आहे. हा पटापट बोलत चला. काय बोलतोय तर या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, मग याचं उत्तर काय तर मायकल मार्टिन. काय बोलतोय बाळांनो? मायकल मार्टिन, बरोबर आहे. तर मायकल मार्टिन यांची आयर्लंडच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. हे दोन हजार सत्तावीस पर्यंत राहतील आणि सत्तावीस नंतर तिथले जे उपपंतप्रधान आहेत, काय म्हणता येईल आपल्या तिथले जे उपपंतप्रधान आहेत ते यांच्यानंतर यांची बाजू घेणार आहेत, बरोबर. कशाची बाजू म्हणजे यांची जागा घेणार आहे ती. ओके, हा येस येस अक्षय म्हणताय खरे बाळा, रिक्स घेतो का? बरोबर आहे. येस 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 येस. मग याचं उत्तर काय बाळांनो? तर मायकल मार्टिन याचं उत्तर आहे. चालू घडामोडीचे प्रश्न येतात, जाणार नाही येतात, लय दिमाग लावून प्रश्न तयार केला जातात. ओके, पटापट बोलत चला, बस वाकून.
बोलत चला पटापट. ओके, क्लिअर का? येस, खाली वाकून जा. काय उत्तर आहे? येस, रशियन पंप कोण आहेत? ऑफलाईन क्लास चालू आहे. हा, yes yes Ganesh, offline class चालू आहे. नंतर मला या नंबरवर कॉल करतो, eight four eight three eight one five nine four two. Okay, आपल्याकडे वनरक्षकची ऑफलाईन बॅच चालू आहे. दिवसात आठ तास शिकवलं जातं. तुमचा अभ्यास सगळं तुम्हाला प्रत्येक विषयाला, भूगोलला एक मास्तर आहे, इतिहासला एक आहे, दोन्ही विषय मीच घेतो. नंतर बुद्धिमत्ता मीच घेतो, गणित आहे, प्रत्येक विषयाला, इंग्रजीला मास्तर आहे. आपल्याकडे आठ लोक आहेत, आठ लोक लेक्चर घेतात. ओके, हां, yes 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 yes. Okay, ऑफलाईनला यायचं, संभाजीनगरला यायचं, आपल्याकडे बॅच चालू आहे, टेटची चालू आहे आणि ही बी चालू आहे. Okay, fast track batch. Yes, clear का रे? पटापट बोलत चला. पूजा म्हणतायत मेसेज केलं केला असेल तर परत करा. ओके, चला नेक्स्ट बघा या ठिकाणी प्रश्न काय आहे. प्रश्न बाळांनो काय, माता मिल्क बँकेच्या माध्यमातून बालकांना चांगले आरोग्य लाभ देणारे महाराष्ट्राचे देशातले कितवे क्रमांकाचे आहे? सांगा बरं, पटपट बोलत चला. तिथून घ्या, तिथून इकडून इकडून असं घ्या. बघा काय म्हणतोय मी बाळांनो, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट बाळा, माता मिल्क बँकेच्या माध्यमातून बालकांना चांगले आरोग्य ला लाभ देणारे महाराष्ट्र राज्य देशातील कितव्या क्रमांकाचे राज्य बनलेले आहे? सांगा बरं, पटापट बोलत चला, कितव्या क्रमांकाचे आहे रे? येस, पाकिस्तान नष्ट होईल का? काऊन नष्ट करायचं आहे? हा, नष्ट नाही करायला पाहिजे ना. पहलगावसाठी ते लोक आपल्या इथले इथले आहेत, हा, काश्मीरचे आहेत ते, बरोबर आहे. येस, बघा काय प्रश्न आहे बाळांनो, माता मिल्क बँकेच्या माध्यमातून बालकांना चांगले आरोग्य लाभ देणारे महाराष्ट्र राज्य देशातील कितव्या क्रमांकाचे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या का महत्वाची गोष्ट आहे चौथ्या क्रमांकाचे. बोलत चला, कितव्या क्रमांकाचे रे? पटापट बोलत चालायचं. ओके, हा, पटापट बोलत चला. माता मिल्क म्हणजे आईचं दूध बाळांनो, माता आईचं दूध, आईचं दूध सगळ्यात चांगलं असतं, कळलं का? Yes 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 yes. हा, आपल्या इकडे बघा काही काही येडपट खेड्यातले येडे, म्हणजे आमच्याच घर घराकडे झालं होतं ते, लहान लेकरू जन्मलं घरामध्ये आमच्या तिथंच शेजारी, आणि ते एका म्हातारीनं त्या म्हशीच्या दुधामध्ये कापूस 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 होता ते हे केला, त्या तोंडात पिळला, त्या पोराचे सर्व कार्यक्रम झाला होता, ते नळ नळ म्हणतात कुठं पोटात असतात ते जाम झाले होते पोरं. ओके, मरता मरता वाचला होता ते. हाय, येस, डोक्यावरचे केस बाळा आजी एक्सपायर झाली होती त्याच्यामुळे डोक्यावर केस पडले. येस हा, काय उत्तर आहे याचं? पटापट बोलत चला. काय उत्तर आहे रे? खन खन बोलत चलायचा. हा बाळांनो, आपण पाहिलं तर आतापर्यंत सुमारे तीन हजार एकशे पंचवीस मातांनी, बरोबर आहे, नवजीवन नवजीव बालकांना किती दूध दिलेलं आहे माहिती आहे का? तर दोन हजार तीनशे नव्वद बालकांना आईचे दूध पाजलेलं आहे. म्हणजे बघा लक्ष द्या, आपल्याकडे मागच्या काही कालावधीमध्ये तीन हजार एकशे पंचवीस बालकांना जर पाहिलं तर महत्वाची गोष्ट नवजीवन देण्यात आलं. काय? नवजीवन. ओके, नवजीवन देण्यात आलं. आणि याच्यामुळे काय झालं म्हणून माहिती आहे का? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे दोन हजार तीनशे नव्वद बालकांना हा नवजीवन काय तर माता म्हणजे आईचं दूध दिलं. आपल्या भाषेमध्ये काय तर बघा बाळांनो, आईचं दूध देऊन बालकांना या ठिकाणी नवजीवन देण्यात आलेलं आहे. म्हणजे इथे विचारलं तुम्हाला क्रमांक किती लागतो, पहिला, दुसरा, तिसरा. सांगा बरं पटापट बोलत चला. येस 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 बोलत चला. काय झालं हसायला? हो ते पोरग आहे ना जिवंत, ईशाई बाळांनो, हाय हाय. ओके, पटापट लाईक करा session. Yes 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 बोलत चला, बोलत चलायचं बाळांनो. येस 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 हा, पूजा खाडेताई लाईक करा सेशन. येस येईल येईल. ओके, गाईचे दूध दिल्या जातं नवजात शिशूला कापसाचा बोळ्यानं, आता पण आहे आजी बाई करतात. हो हो, एखादं मरायचं पण हा, आता कापसाचा बोळा इतकुसा ते भला कोण कोणाचे अडकून ते गिळून गिळून घ्यायचं नाही तर. बघा लक्ष द्यायचं उत्तर काय तर दुसरा क्रमांक आहे. कशाचा? दुसरा, बरोबर आहे, महाराष्ट्र देशामध्ये दुसरा क्रमांक. ओके हा, तलाठी बद्दल काय अपडेट? तलाठी भरती ऑगस्ट पंधरा ऑगस्ट झेंडा फडकल्यानंतर येण्याची शक्यता आहे बाळा. Okay yes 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 Prashant चला, very good very good. Okay हा, नाही नाही त्याच्यात काय रितेश, काय हरकत नाही, तुला माहित नव्हतं ना. बघा नंतर नेक्स्ट प्रश्न काय विचारला या ठिकाणी बघा, पंचवीस जानेवारी या दिवशी दरवर्षी साजरा केला जाणारा राष्ट्रीय मतदान दिन याची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? सांगा बरं कोणत्या वर्षी करण्यात आली? हा बाळांनो लक्ष द्या, सगळ्यात चांगलं दूध जर पाहिलं आपण, बघा लक्ष द्या, इथं आधी हे प्रश्न बदलला, सर्वात चांगलं दूध, बरोबर आहे, सर्वात चांगले आयुर्वेदिक दूध जर पाहिलं, आयुर्वेदिक कशाचं आहे तर शेळीचा, शेळीचा, बरोबर आहे. सर्वात ताकदवान दूध काय? ताकदवान, ताकदवान दूध काय फॅट असतो तर म्हशीचं, कशाचं? मै मस, बरोबर, म्हैस, मस, मसड, हलिया फिलिया असा म्हैस, बरोबर आहे. नंतर विचारलं तर सगळ्यात हलकं दूध, हलकं कशाचं आहे तर गाईचा, बरोबर आहे. सगळ्यात बुद्धिमान जे डोकं चालतंय ते दूध काय आहे तर गाढवाचं, बरोबर आहे. गाढवाचं दूध आणि सगळ्यात बुद्धी चालते, हा बरोबर आहे. हे लक्षात ठेवत चालता तुम्ही, कळलं का? Yes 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 okay. या ठिकाणी प्रश्न विचारलाय, पंचवीस जानेवारी या दिवशी दरवर्षी साजरा केला जाणारा राष्ट्रीय मतदान दिवस सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? सांगा बरं पटापट बोलत चला, कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? खन खन बोलत चलायचंय. Yes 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 बोलत चला, काय उत्तर आहे त्याचं?
बोलत चला बोलत चला, काय उत्तर आहे? हा बाळा ते आजी एक्सपायर झाली ते पण केलं संतोष, होईल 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 पूजा काय लोड घेऊन. ओके, तर बघा बाळांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पंचवीस जानेवारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार अकराला देशाचे माजी पंतप्रधान, देशाचे माजी कोण तर प्रधानमंत्री, प्रधानमंत्री असावा तर असा, बरोबर, डॉक्टर मनमोहन मनमोहन सिंग, बरोबर, यांच्या अध्यक्षतेखाली हे नेमण्यात आलं होतं. कारण की या दिवशी काय झालं होतं मला माहिती आहे का? तर आपण महत्वाची गोष्ट आहे की बाबा आपलं जे <clears throat> न काय म्हणता येईल आपल्याला नौजवान जे आहेत ना, नौजवान मतदानाचं टक्केवारी वाढली होती ना, आपण काय केलं होतं ते एकवीस वर्षावरून अठरा वर्ष, बरोबर आहे, व वय केलं होतं मतदानाचं, म्हणून ते टक्केवारी वाढली होती. यामुळे काय केलेलं बाळांनो, तर या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे की हे दिवस आपण केलेला आहे दोन हजार अकराचा. ओके, पंतप्रधान मनमोहन सिंग असताना. ओके, हा काय हरकत नाही संतोष. ओके, बघा बाळांनो आपण जर सगळ्यात महत्वाची गोष्ट पाहिली, आज महाराष्ट्र दिन आहे, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. तर महाराष्ट्राने देशाला काय दिलंय कळालं का? महाराष्ट्राने देशाला स्वराज्य दिलंय, कळालं का? स्वाभिमान दिलाय. कुणाच्या नेतृत्वाखाली? तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली, बरोबर आहे. देशाला महाराष्ट्राने काय दिलंय? तर देशाला महाराष्ट्राने संविधान दिलंय, समता दिली, स्वातंत्र्य दिलं, बंधुता दिली, कळलं का? देश महाराष्ट्राने देशाला काय दिलंय? तर महाराष्ट्राने देशाला महत्वाची गोष्ट आहे तर क्रिकेट हे जगातलं सगळ्यात लोकप्रिय स्पोर्ट गेम आहे. तर जगाचा क्रिकेटचा देव आपण महाराष्ट्राने देशाला दिलाय, जगाला दिलाय, बरोबर आहे. महाराष्ट्राने देशाला काय दिलंय भारताला? तर महाराष्ट्राने भारताला जे राज्यघटनेचं सर्वोच्च पद आहे, काय सर्वोच्च पद आहे बाळांनो? तर राष्ट्रपती हे पद आपण कुणी कुणाला दिलेलं आहे? तर महत्वाची गोष्ट आहे आपण देशाला दिलंय, बरोबर आहे. देशाला आपण काय दिलंय? तर देशाला आपण फिल्म इंडस्ट्री दिलेली आहे, बरोबर आहे. देशाला आपण काय दिलंय? तर देशाला आपण स्वाभिमान दिलाय. देशाला काय दिलंय आपण? तर देशाला भारतातली पहिली शाळा सुरू करणारा व्यक्ती दिलाय आपण, बरोबर. देशाला आपण काय दिलंय? देशाला आपण पहिली डॉक्टर दिली आनंदीबाई जोशी. देशाला आपण काय दिलंय महाराष्ट्राने, बरोबर आहे. तर आपण देशाला अशा असंख्य गोष्टी महाराष्ट्राने दिल्या, बरोबर आहे. आणि जगातलं एकमेव आपलं राज्य आहे की त्याला राष्ट्र म्हणून उल्लेख उल्लेखलं जातं, कळालं का? म्हणून आपण ते म्हणतो ना, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, बरोबर आहे, घरचा महाराष्ट्र माझा. आणि खरंच आहे, कळालं का? महाराष्ट्र होता म्हणून आज देश आहे, कळालं का? आणि देशाला भरपूर अशा काही गोष्टी दिल्यात महाराष्ट्राने, कळालं का? आज सुबलाम सुजलाम सुफलाम, बरोबर आहे. मध्यंतरी आपल्या स्टेट गव्हर्नमेंटने काढलं होतं का हिंदी सक्तीची करा पहिलीला, करायला पाहिजे आपण, त्याचं दुमत नाही, भाषा यायला पाहिजे आपल्याला. पण मग तुम्ही मराठीला विसरू नका ना, कारण की महाराष्ट्र अर्धा भारत आपला महाराष्ट्र जगवतो हा बाळांनो, पाणीपुरीवाले, बरोबर आहे. हा त्याच्यानंतर जर पाहिलं आपण पाणीपुरीवाले, बदाम शेकवाले, ते पेढे, बिकानेर स्वीट मार्ट, त्याच्यानंतर ते फरच्या बसवणारे, किचन वटे बनवणारे, घर बांधणारे, सगळं आपल्या बोखंडे बसवतात. कळालं का? येस. त्याच्यामुळे समाज सुधारक, बरोबर आहे. आपण असंख्य महाराष्ट्राला गोष्टी दिल्या, कळालं का बाळांनो? खूप छान. आणि महाराष्ट्र एवढं सुंदर स्टेट आहे, आपल्याकडे समुद्र किनारा आहे, आपल्याकडे उंच शिखर आहे, सह्याद्री पर्वत आहे, आपल्याकडे पठार आहे. कळालं का? खूप सुंदर आपण राज्यामध्ये राहतो, कळालं का? आणि आपल्याला सार्थ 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 अभिमान आहे की आपण महाराष्ट्रात जन्माला आहोत. कळालं का? छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात, छत्रपती शंभूरायाच्या महाराष्ट्रात आपण जन्माला आहोत. ओके. आणि म्हणूनच महत्वाची गोष्ट आहे, ते एक वाक्य मला खूप आवडतं बाळांनो, काय तर दिल्लीच्याही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. बरं, दिल्लीला बेजार केलेलं आहे महाराष्ट्राने, हा कळालं का? येस. दुसरा बाजीराव नसता तर आपण तिकडून याच्यापर्यंत गेलो होतो, कुठपर्यंत? अफगाणिस्तानपर्यंत कार्यक्रम केला होता आपला, कळालं का? आपण दुसरा होता त्यांनी कार्यक्रम वाजवला आपला. येस, ओके. चला बघा या ठिकाणी दोन हजार अकरा उत्तर आहे. नंतर बघा नेक्स्ट प्रश्न काय, हा शेतात कितीही त्रास झाला तरी कष्ट करणारे शेतकरी आहेत आपल्या महाराष्ट्रात, किती कर्जबाजारी असले तरी. येस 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 कोमाल, बरोबर आहे. ओके. हे बिकानेरवाले इथे येऊन सुधारले आणि आपले बेरोजगार झाले. हो, आता आपले लोक इस्त्रीचे कपडे पाहिजेत ना, ठीक आहे. येस, वर्षाताई मध्ये खूप छान आहे. ओके, हा thank you thank you. Okay, बघा बाळांनो या ठिकाणी जर पाहिलं आपण तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, प्रश्न आहे महाराष्ट्र काय राष्ट्रीय मतदान दिन दोन हजार पंचवीस ची थीम काय होती? मतदान असे काही नाही, आम्ही मतदान करू, मतदान हेच सर्वश्रेष्ठ दान, मतदान करणे हा लोकशाहीचा हक्क, मतदान करण्यासारखे काही नाही, मी निश्चितपणे मतदान करतो. सांगा बरं काय उत्तर याचं, पटकन बोला, काय काय पटवड बोलत चला. येस येस येस, बोलत चला, पटवड बोलत चला. हे घ्या पटेल पटेल बोला, पटापट बोलत चला, काय उत्तर आहे त्याचं? पटापट पटापट बोलायचा, कारण तुम्ही बोलला नाही तर मग हा कार्यक्रम लागतो. हा तुम्ही बोलत चला. ओके, क्लिअर. हा येस येस येस. आज ब्याऐंशीच्या पुढे काय जाईनात बुवा पोरं. लाईक करा रे पटापट, लिंक शेअर करत चला सर्वांना. येस, शंभर सव्वाशे झाले पाहिजे, गॅप पडला की तुमचा आवडता. प्रशांत राठोड म्हणताय तुमच्या गुरुची गरज आहे, मला बाळांना तुमच्यासारख्या विद्यार्थ्याची गरज आहे. Yes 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 yes. Santosh भैया अगदी बरोबर आहे तुमचं. ओके, धन्यवाद धन्यवाद प्रशांत दादा, thank you, most thank you. Okay, clear. पटापट बोलत चला बोलत चला बोलत चला. ओके, स्वप्नील म्हणतोय, काय म्हणतोय, दोन नंबर का?
ओमकार धन्यवाद, thank you बाळा. Yes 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 clear. बाळांनो बघा, लक्ष द्या, मतदानाची थीम का तयार केली जाते? तर जनजागृती करण्यासाठी. काय बाळांनो? जनजागृती करण्यासाठी मतदानाची थीम तयार केली जाते. काय? मतदानाची थीम तयार केली जात असते, बरोबर आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मतदानाची जागृती म्हणजे मतदानाची जनजागृती कशी असते? तर बाळांनो मतदान हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, बरोबर आहे. मतदान केलंच पाहिजे, हा बरोबर आहे, मतदान केलंच पाहिजे, बरोबर आहे. ज्याचं वय वर्ष अठरा आहे, अठरा ते पुन्हा ते मरेपर्यंत, ते शंभरचा एकशे दहाचं किती असो केलंच पाहिजे, बरोबर आहे. आपण मतदान दिन कधी? तर पंचवीस जानेवारीला काय करतो? मतदान दिन साजरा करतो. कारण की पंचवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला काय केलं होतं आपण? तर महत्वाची गोष्ट, संविधान आपल्याला लागू केलं होतं आणि आपण सर्वप्रथम तो दिन त्या ठिकाणी साजरा केला होता. आता या ठिकाणी काय विचारलं तुम्हाला? तर दोन हजार पंचवीसची थीम काय? तर बघा या ठिकाणी थीम काय बाळांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट थीम आहे मतदान करण्यासारखे काही नाही, मी निश्चितपणे मतदान करतो. कळलं का? मतदान केलं पाहिजे. येस येस येस, मतदान केलंच पाहिजे. व्हेरी गुड, क्लिअर का रे? Yes yes yes, very good. चला छान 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 छान, ओके व्हेरी गुड, छान छान छान, ओके. बघा नेक्स्ट प्रश्न या ठिकाणी काय विचारलाय, गुप्त साम्राज्याचा संस्थापक कोण होता? श्रीगुप्त, चंद्रगुप्त पहिला, समुद्रगुप्त आणि कुमारगुप्त. बघा सांगा बाळांनो, गुप्त साम्राज्याचा. मी तुम्हाला प्राचीन इतिहास युट्यूबला मोफत शिकवणार आहे, कळलं का? येस, हा पटापट बोलत चला, काय उत्तर यायचं फटाफट बोलत चलायचं. श्रीगुप्त, हा चौथ्या शतकापासून जर पाहिलं बाळांनो यांनी राज्य केलेलं आहे काय, त्याची सत्ता कधीपर्यंत? बीसी, बिफोर ख्रिश्चन चौथं शतक, ओके. तर सहाव्या शतकापर्यंत, किती? चौथ्या, चौथ्यापासून सहाव्या शतकापर्यंत यांनी काय केलं? राज्य केलेलं आहे, बरोबर आहे, हे लक्षात ठेवायचं, ओके. हा हे पाहिलं भारतीय उपखंडातलं फार महत्वाचं राज्य होता, साम्राज्य होतं. काय तर बघा भारतीय उपखंड जो आहे, उपखंडातलं सर्वात महत्वाचं राज्य होतं. काय होतं? सर्वात महत्वाचं राजघराणं होतं, ओके, राजघराणे होते, ओके, क्लिअर का? येस येस येस. काय झालं? कशाची?
ते दाखवलं.
एक मिनिट हा बाळांनो, हम्म लोब्याची कशी दाखवली?
माईक बंद कर.
बाळांनो चला आले का? चला बंद झाला पुन्हा. चला पटेल इंड पुन्हा आलं. बाळांनो थोडा टेक्निकल इश्यू आहे नेटचा, तर आपण आजच्या दिवस थांबा इथं. ओके, थोडा इश्यू आहे टेक्निकल प्रॉब्लेम, त्याच्यामुळे आपण आज थांबू इथं, उद्या घेऊया, चालेल का? Yes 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 yes. हो, तर ते नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न चालेल. ते तिथं इन करा, इन ते व्हाईट अलीकडे अलीकडे तिथं वरी ते white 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 end session वरी ते व्हाईट मध्ये दिसतं ना का? <laughs> अवघड आहे का, एवढे इश्यू होतात, कळलं का?